माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील दाते प्रशालेतील एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झालाय.
नातेपुते येथील डॉक्टर बाज दाते प्रशाळेतील एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दहावीच्या बॅचच्या मुलामुलींचा स्नेह मेळावा एम पी कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली राजवैभव सांस्कृतिक भवनात पार पडलाय. त्रेचाळीस वर्षानंतर दहावीच्या वर्गातील पंच्याहत्तर मुले मुली आणि पंधरा शिक्षक एकत्र आले होते. प्रारंभी शिक्षकांच्या हस्ते दीप प्रज्वल व प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी M P Kulkarni, Suresh Wahikar, Chandmal Jain, S M Dhope, S N Dange, Arvind Pathak, Purushottam Bharte, Jayashree Pathak, D R Kulkarni, Kisan Karmalkar, Mahavir Vasdhekar, Sarjerao Wahak, Kisan Salve आदी उपस्थित होते. प्रास्ताविक मुक्ता गोरे शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन सुनील राऊत यांनी केले. यासाठी महेश शेटे, भैयासाहेब देशमुख, विजयकुमार गांधी, श्रेणिक दोशी, संजय प्रेमचंद गांधी, संजय दोशी, महेश दीक्षित, राजू पिसे, बंडू चंकेश्वरा, मुक्ता गोरे, अनुराधा देशपांडे, विजया कवितके, चित्ररेखा बनसोडे, उर्मिला गटकुळ, सुनीता दळवी, आशा काळे, महादेव बरकड, सुहास भांड, बशीर पठाण, हनुमंत रुपनवर, दयानंद लाळगे, दीपक उराडे आदींनी परिश्रम घेतले. अंताक्षरी स्पर्धेने स्नेहमेलनाची सांगता झाली. प्रतिनिधी Hemant Urade, news today twenty four, Malshiras, Solapur.